नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व पिकांचे बाजारभाव सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात लातूर बाजार समितीमध्ये शेतमालाचे बाजारभाव कसे आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 5 डिसेंबरचे आहेत. तर शेतमाल आहे तूर, आवक आले 129 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे हरभरा, आवक आलेली 885 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6226 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6050 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे सोयाबीन, आवक आलेली 30,980 क्विंटलची, किमान दर आहे 3980 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4471 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4320 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.